कुठल्याही परिस्थितीने मध्ये या शिवसैनिकाचं बलिदान, तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. तुम्ही एवढ्या पोटतिडकीने बोललात, अशा प्रकारची गुंडागर्दी महाराष्ट्रामध्ये कोणी खपून घेणार नाही. हा महाराष्ट्र आहे, पुरोगामी राज्य आहे. इथं माझ्या लाडक्या बहिणी, भाऊ, शेतकरी सगळे निर्भयपणे राहिले पाहिजे. अडीच वर्षात जसं काही कारकीर्द होती तेव्हाही खून पडले. म्हणून तुम्हाला हे बदलायचं असेल तर हे सर्व बदलायचं असेल आणि याचा विकास करायचा असेल आणि गुंडशाही मुक्त मोहोळ करायचं असेल तर धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही, धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो, मी ज्याच्या मागं उभा राहतो त्याच्या मागं खंबीरपणे उभा राहतो, परिणामांची पर्वा मी करत नाही. आणि म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा आहे. सिद्धिताई आपली छोटी बहीण आहे आणि म्हणून ती काम करेल. शिकले की नाही तू? ग्रॅज्युएशन केलंय, उच्च शिक्षित आहे, अशी उमेदवार तुम्हाला दिली आहे. आणि म्हणून सगळे जे एकत्र सगळं पॅनल, हे पॅनल सगळं निवडून आणा तुम्ही. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांचं राज्य, या ठिकाणी निर्भयपणे सगळ्यांना वागता आलं पाहिजे. विकासाचं राज्य आपल्याला आणायचं असेल तर दोन तारखेला काही विचार करू नका, जात पात धर्म बाजूला ठेवा, फक्त धनुष्यबाण लक्षात ठेवा, धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि जेवढे आपले उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष या सगळ्यांना विजयी करा आणि विजयाचा आनंदोत्सव साजरा करायला हा एकनाथ शिंदे पण तीन तारखेला इकडे आल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या सभागृहानंतर.